श्रीरामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. मर्यादा पुरुषोत्तम या शब्दाने सुशोभित असणारे श्रीराम. प्रभू श्रीराम यांना आपण रघुनाथ, अरिंदम, महेश्वास, रामचंद्र, परेश, रघुनंदन, राजीवलोचन, रघुपती, राघव आणि मर्यादा पुरुषोत्तम हे त्यांचे 10वे नाव. वाल्मिकी ऋषींनी रामायणात श्रीरामांसाठी हे नाव लिहिले आहे. श्रीरामाने संपूर्ण जीवनात त्याग केला आणि म्हणूनच ते सर्वांच्या मनमंदिरात विराजमान आहेत. श्रीराम हे शौर्य आणि सद्गुणांचे मूर्त स्वरूप आहे. आज आपण श्रीराम नाम या जपाबद्दल माहिती जाणूया. राम राम या शब्दामध्ये खूप मोठा अर्थ आहे. राम नाम दिव्य ऊर्जाचे प्रतिनिधित्व करणारे आणि ईश्वरी नामाचे सार आहे. आपण जर साधना करायला बसलो आणि आवाज न करता जेव्हा राम राम असा जप केला तर सहस्त्र व मूलाधार चक्र एक होऊन आपली तंद्री भगवंताशी एकरूप होते. आपलं ध्यान लागतं. मात्र शांतपणे राम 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 असे 21, 51 किंवा 108 वेळा म्हणायचे आहे. 15 ते 20 दिवसात आपल्याला अनुभव नक्कीच येईल. आपला वेळ जात नाही म्हणून नामस्मरण करायचे नाही, तर भगवंतासाठी वेळ काढून त्या ईश्वराचे स्मरण करायचे असे समर्थ म्हणतात. कुठलाही मंत्र असो, श्री गजानन महाराजांचा गणगण गणात बोते अथवा स्वामी समर्थांचा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा विठ्ठलाचा विठ्ठल विठ्ठल, हा कुठलाही मंत्र आपण जेव्हा घेतो तेव्हा तो शांततेने आणि शांत मनाने म्हणायला पाहिजे. आपण विठ्ठल विठ्ठल या मंत्राची ताकद वारकऱ्यांमध्ये बघू शकतो. विठ्ठलाच्या नामस्मरणामुळे आपल्याला कुठलाही हार्टचा प्रॉब्लेम होत नाही, हे सायन्सनीसुद्धा मान्य केलेलं आहे. रामनामाच्या जपामुळे आपला ओरा वाढतो. तसेच घरातील वातावरणात सकारात्मकता यावी म्हणून रोज आपण राम जप करावा. आपल्याला जर काही मिळवायचे असेल तर घाईमध्ये कुठलीही साधना फलित होणार नाही. तर आपण सावकाश मंत्र म्हटला तर एक वलय आपल्याभोवती तयार होऊन एक ईश्वरीय तेज आपल्या चेहऱ्यावर दिसेल. राम नाम जप हा तारक मंत्राचे काम करतो. रामजपाने मोक्ष मिळतो. रामजप हा आपल्या अहंकाराला, दोषाला आणि विकाराला जाळून भस्म करतो. या जपामुळे आपण अज्ञानाकडून ज्ञानाकडे जातो. आपल्याला ज्ञान, भक्ती आणि वैराग्य यांची प्राप्ती होते. रामजपामुळे आपले विकार दूर जाऊन परमतत्वाला आपण प्राप्त करतो. रामजप सांगतो अथ दीप भव, म्हणजेच स्वतः स्वतःचे प्रकाशमान मार्ग बनवा.
जन्मापासून तर आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत असणारे हे दोन शब्द आपल्याला जगणं आणि जगण्यातील अर्थ शिकवतो. जय श्रीराम, जय गजानन.